लोकसभेची निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकण्यासाठी तयार केलेली यंत्रणा कुचकामी ठरल्याने भाजपने पक्षांतर्गत मोठे ऑपरेशन सुरू केले आहे. काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांच्या पश्चिम नागपूर या मतदारसंघातील बूथ प्रमुख आणि शक्ती प्रमुख यंत्रणा तत्काळ बरखास्त करण्याचे आदेश देण्यात आले आहे. लोकसभेची निवडणूक 5 लाखांच्या मताधिक्याने जिंकणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली होती. वर्षभर निवडणूक मोडमध्ये असलेले भाजप आणि पक्षांची तयारी बघता गडकरींच्या दाव्याने त्यावेळी कुणाला फारसे आश्चर्य वाटले नव्हते. फार फार तर लाखाचा फरक पडेल असे बोलले जात होते. मात्र निवडणुकीचा निकाल आला तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. गडकरी यांना 1.5 लाखांच्या सुद्धा मताधिक्यांजवळ पोहोचता आले नाही. निकालाची आकडेवारी आणल्यानंतर भाजप नेते खडबडून जागे झाले. कुणी काम केले, कुणी नाही याचा शोध घेतला जात होता. भाजपच्या वतीने बूथ प्रमुख, शक्तिप्रमुख, पन्ना प्रमुख, घर चलो अभियान, संपर्क अभियान असे शेकडो कार्यक्रम राबवण्यात आले होते. संत महात्मे यांची जयंती पुण्यतिथी प्रत्येक बुधवारी साजरी केली जात होती. सोबतच पन्ना प्रमुखांकडे मतदारसंघाच्या वाचनाचा कार्यक्रम सुद्धा सोपवला होता. परिणामी भाजपची यंत्रणा अति आत्मविश्वासात राहिली. गडकरींना फक्त लीडच घ्यायची आहे या आविर्भावावर भाजपचे नेते व पदाधिकारी वावरत होते. काहींचे मतदान केंद्र बदलले. मतदानाच्या दिवशी हजारो मतदारांची नावे मतदार याद्यांमधून गहाळ झाल्याचे समोर आले. अनेकांच्या नावांसमोर डिलीट असा शिक्का मतदान याद्यांमध्ये मारण्यात आला होता. काहींचे मतदान केंद्र बदलण्यात आले होते. हे बघता बूथ प्रमुख, शक्तिप्रमुख आणि पन्ना प्रमुखांनी मतदार याद्यांचे वाचनच केले नसल्याचा निष्कर्ष काढण्यात आला.